मी सुदाम कुटे, अजनूज तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर साहेब, अंगाला भस्म गळ्यात साप, तो समद्याचा बाप. सागर का डबकं, खरं का खोटं, बरं का वाईट, येस ऑर नो. आपल्या पुढं पर्याय दोनच आहेत. जर आपण एखाद्याची सेवा जर चांगली केली तर आपल्याला आशीर्वाद चांगले भेटतात, परंतु आपण जर एखाद्यावर अन्याय केला तर त्याची शिक्षा आपल्याला झाल्याशिवाय राहणार नाही. तशीच पद्धत तुम्हाला सांगतो, आमच्या या गावाची झालेली आहे. एवढं मोठं गाव आहे, नदीच्या कडेचं गाव आहे. अहो, या ठिकाणी मशानभूमी आहे, आमच्या गावाला मशानभूमी सुद्धा नाही. आज ही प्रत्येक माणूस जाळायला ह्या मशानभूमीमध्ये ह्या नदीला आणतात, या आणायला सुद्धा रस्ता नाही. इतकी वाईट परिस्थिती तुम्हाला सांगतो या गावाची तयार झालेली. आणि आज हिकून तिकून निधी पडलाय आणि हे काम चांगलं चालू झाले. आता तहसीलदारनी स्वतः येऊन इथं सांगितलं की बाबा रस्त्याच्या जागेवर रस्ता झाला पाहिजे, मी समजांनी मान्य केलं. आणि मग आज ती रस्ता बंद करायची आहे, इथे यायची काय कारण आहे कोणाची? आणि जर कोणी येत असेल, जर कुणी या ठिकाणी सार्वजनिक काम, ही गावाचं काम आहे, ही देशाचं काम आहे, ही कुणाचं एकट्या दुकट्याचं काम नाही. आज ही पुणे जिल्ह्याला जोडणारा हा रस्ता आहे, इथं पलीकडे पूल आहे. आणि एवढं समजा चांगलं होत असताना जर कुणीतरी एक माणूस जर इथं तुम्हाला सांगतो या समजा गावाला जर ते देशाला अडचणीत आणण्याचं काम जर कुणी करीत असेल तर त्याचा समाचार ही शासकीय यंत्रणेने घेतला पाहिजे. कुणी आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही, पण एक तालुक्याचा तहसीलदार, या तहसीलदारांना मी स्वतः सूचक म्हणून सरपंचाच्या आणि उपसरपंचाच्या सहीचं मी पत्र दिलेलं आहे आणि मी सूचक म्हणून माझं नाव टाकलेलं आहे. आणि ही सर्वशी जबाबदारी तहसीलदारची. तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी येऊन पोझिशन पाहून आमच्या रस्त्याचं बंद पडलेलं काम चालू करून द्यायचंय, एवढीच विनंती मी एक नागरिक म्हणून, या भारत देशाचा नागरिक म्हणून तुम्हाला विनंती करतोय. पण जर ही तुमचं काम तुमचं असून जर तुम्ही कुणी जर ह्यातून ती जबाबदारी झटकण्याचा जर प्रत्येक जण प्रयत्न करीत आहेत, आम्ही ते ह्याला ठेकेदाराला जर म्हणलं तर ठेकेदार म्हणतो माझं काय नाही, मला काय घेणं आहे, बंद पडलं तर बंद पडलं, काम तुमचं बंद पडेल, आम्हाला काय करायचे. अशी जर परिस्थिती तुम्हाला सांगतो, प्रत्येक जण जबाबदारी झटकण्याचं काम जर कोणी करीत असेल तर अजिबात चालणार नाही. ही संपत्ती ही देशाची संपत्ती, ही प्रत्येक नागरिकाची संपत्ती आणि प्रत्येक नागरिकाचं ह्या गोष्टीकडे बारकाईने लक्ष असलं पाहिजे. आणि मला या अजनूज गावच्या सर्व तरुण वयोवृद्ध समजा लोकांना मला एक विनंती करायची, जर तुम्हाला गावासाठी, या देशासाठी थोडं का होईना आपलं योगदान. आपली काय परिस्थिती ह्या गाड्यांची आज? काल तर तुम्हाला सांगतो साहेब, त्या ठिकाणी अख्ख्या गाड्या सुद्धा जात नव्हत्या. अख्ख्या गाड्या काय काय लोकांनी ढकलून गाड्या बाहेर काढल्या. एवढी वाईट परिस्थिती तुम्हाला सांगतो या गावाची झालेली. पण आज जर कुणी गावातल्या लोकांच्यावर जर कुणी ढकलीत असेल, ग्रामपंचायतवर कुणी ढकलीत असेल, गावातल्या पुढाऱ्यावर कुणी ढकलीत असेल, अजिबात नाही. ही शासनाचं काम आहे, ही शासनाचा निधी आलेला आहे. त्या शासनाच्या निधीचा वापर शासनाच्याच व्यक्तीने त्यांच्या अधिकारामध्ये, अधिकाराच्या पॉवरमध्ये त्या ठिकाणी करायचा असतो. पण हे यांना समजायला तयार नाही. प्रत्येक जण उडाउडीची उत्तरं त्या ठिकाणी देत आहे. पण मला या प्रशासनाला एक विनंती करायची आहे की तुम्ही प्रत्येकाने जबाबदारी झटकण्याचं अजिबात काम करू नका. तुम्हाला प्रश्नाची उत्तरं या ठिकाणी द्यावाच लागतील. आणि प्रत्येक जणाला आता आम्ही तुमच्या हापिसामध्ये येऊन कामं तुम्हाला सांगण्याचं आता बंद काय, कारण की तिथं येऊन आमची कामच कोणी करीत नाही. तर तुम्हाला ह्या ठिकाणी स्पॉटवर येऊन तहसीलदार साहेबांनी या कामाचा, नाही तर बंद करून टाका काम. त्याच्या वावरात जर जात असेल ना रस्ता, तर लांब वशन तोडून टाक रस्ता, अजिबात नाही पाहिजे आमचा मार्ग, आम्ही बघू काय करायचं ती, जनता पाहिन गाव पाहिन काय करायचं ती. पण विनाकारण जर कोणी वेठीस धरीत असेल तर मी असू दे तिथं, मी जरी चुकत असेल तर मला सुद्धा शिक्षा झाली पाहिजे. आणि ही सार्वजनिक काम आहे, गावाचा विषय. आणि एवढी समजा लोकांची जर एवढ्या समाजाला वेठीस धरून एक माणूस जर राज्य गावावर जर करीत असेल, हे कधी बी शक्य नाही. पण अधिकाऱ्यांनी आता अधिकाऱ्यांना गडी कोण आणि मालक कोण, गडी कोण आणि मालक कोण हे लक्षात घेऊन जरी मला तर लय जण म्हणतात ह्याच्या मागे कोणीच नाही, हा एकटाच आहे. अरे का म्हणलं अभ्यास करा जरा, मी एकटा असू द्या, एकटा जरी असलो तरी तुम्हाला प्रश्न विचारण्यासाठी एकटाच लय झाला आहे. कारण की 10 जण नेऊन तुम्हाला सांगतो प्रश्न सुटत नाहीत. आम्हाला कुणाला बिया बी दाखवायचं नाही, कुणाला कुणा तो मोर्चे बी काढायची गरज नाही. पण नियमाने जर प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाचं उत्तर जर नाही कोण जर देत नसेल ना, तर त्याचा हिसाब चुकता केला जाईल. आणि साहेब मला या शासन म्हणजे आपल्या आमदार खासदारांना, आमदारांना ही तर जबाबदारी आमदारांची, आमदाराच्या हाताखाली तहसीलदार काम करतोय.
पण ही आंधळ दळीत कुत्र पीठ खातंय मिळच नाही. तुम्हाला सांगतो, ही कुणाचे कुणाला काय चाललंय हीच कळना. पण आम्हाला ह्या गावामध्ये, ह्या देशामध्ये आम्हाला मरायचं अजिबात नाही, आम्हाला जगायचंय. काय करायचंय? आम्हाला जगायचे, आम्हाला चांगलं जगू द्या. जर आमच्या जगण्यामध्ये जर कुणी आडवं येत असेल ना, तर गावातला एक सुद्धा माणूस आता इथून पुढे गप्प बसणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान. आणि जाता जाता राज्यकर्त्यांना मला विनंती करायची आहे, अरे सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका. अरे सत्याच्या दगडाडून विंचवासारखं वागू नका. स्वाभिमानी मराठ्याकून नांगी ठेचून घेऊ नका. जय जवान, जय किसान.